seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. समोरील उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं तर विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण तयार झालं आहे. बऱ्याच ठिकाणी पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग महाराष्ट्रामध्ये आहेत. महाराष्ट्रावर सध्या एक स्थानिक कमी दाब आहे आणि याचा प्रभाव महाराष्ट्रातील पाऊसमानावर होईल असा आपला अंदाज आहे. महाराष्ट्राच्या उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं असता सध्या गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळच्या काही भागात, त्याचबरोबर नांदेड आणि लातूर, धाराशिवच्या काही भागामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण झालेली आहे. रायगड आणि रत्नागिरीच्याही काही भागात पावसाळी वातावरण तयार होत आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा पुणे, सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ परिस्थिती आहे. मुंबई आणि परिसरात जोरदार पावसाच्या सरी रात्री झालेल्या आहेत. त्याचबरोबर आपण बघतो की विदर्भातील इतर जिल्ह्यांमध्ये ढगाळ परिस्थिती आहे. बदलत्या पॅटर्ननुसार आपल्याला माहिती आहे की दरवर्षी मान्सून कुठल्याही तारखेला आला तरी मान्सून जवळपास 20 जूनपर्यंत फारसा सक्रिय नसतो, परंतु 20 जून नंतर सक्रिय होणारा मान्सून शेवटच्या आठवड्यात मुबलक बरसतो आणि बहुतांश पेरण्या ह्या जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये होतात. यावर्षी पेरण्या झालेल्या आहेत, परंतु पावसाचं प्रमाण अद्याप कमी आहे. आता एक मध्य भारतावर कमी दाबाचं क्षेत्र तयार होत आहे आणि त्यामुळे विदर्भामध्ये आज बऱ्याच भागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. कोकणातही पावसाचा प्रभाव राहण्याचा अंदाज GFS मॉडेलने व्यक्त केला आहे. पावसाच्या प्रमाणात मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं वाढ होण्याची शक्यता 23 तारखेला आहे. 24 तारखेला देखील विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज कायम आहे. विदर्भातील पावसाचा जोर काही अंशाने 25ला कमी होईल, कारण एक जे कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर आहे ते अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. तरी देखील मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा विरळ पाऊस होत राहणार आहे. कोकणात मात्र पावसाचं प्रमाण 25 तारखेला वाढेल. जेव्हा एक अरबी समुद्रात वादळी परिस्थिती सरकते तेव्हाच एक बंगालच्या उपसागरातून कमी दाबाचं क्षेत्र तयार होत आहे आणि यामुळे महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे. मुख्य पावसाचा जोर हा 27 तारखेला महाराष्ट्रात वाढताना दिसतोय. महाराष्ट्रातल्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये हे पावसाळी वातावरण असणार आहे. कोकणात अतिवृष्टी असणार आहे.
आपण आज केवळ 7 दिवसाचा अंदाज बघणार आहोत. दररोज आपण मॉडेलमधील 10 दिवसाचा अंदाज देत असतो, परंतु आज आपण केवळ 7 दिवसाचा अंदाज बघणार आहोत, कारण जास्तीत जास्त अंदाज बरोबर यावेत या दृष्टीने आपण 3 दिवसाचा अंदाज कमी करणार आहोत. आपण बघतो की 28 तारखेला संपूर्ण कोकणामध्ये अतिवृष्टी, मुसळधार पाऊस. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. स्कायमेटचाही आपण 7 दिवसाचाच अंदाज बघणार आहोत. विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये आणि जळगाव जिल्ह्यामध्ये आज पावसाचा अंदाज यामध्ये दिलेला आहे. दक्षिण कोकणातही पावसाचा अंदाज कायम आहे, म्हणजे जवळपास सर्वच कोकणाच्या जिल्ह्यांमध्ये आज जोरदार पाऊस असेल. उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढू शकतं, मराठवाड्यातही पावसाचं प्रमाण वाढू शकतं. या मॉडेलने विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाचा मोठा प्रभाव दाखवलेला आहे. 24 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण कायम राहणार आहे. आपण बघतो की कोकणात पावसाचं प्रमाण 25 नंतर वाढायला सुरुवात होईल. महाराष्ट्रात इतरत्रही पावसाचं प्रमाण असणार आहे, म्हणजे उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण असू शकतं. पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण 26 तारखेपासून वाढणार आहे. यामध्ये विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि संपूर्ण कोकणात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता असणार आहे. 27 तारखेला देखील महाराष्ट्रात काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये विदर्भ, मराठवाडा आणि कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 27 तारखेला मुसळधार पावसाची शक्यता या मॉडेलने दाखवली आहे. 28 तारखेला देखील हे वातावरण कायम असणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात स्कायमेटने तरी 26, 27, 28 मोठं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. आज 22 तारखेला मराठवाडा आणि विदर्भ, कोकण असं पावसाळी क्षेत्र राहण्याचा अंदाज आहे. 23 तारखेला मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ असं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. 24 तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र जे किंवा एक चक्राकार स्थिती जी महाराष्ट्रावर आहे तिचा परिणाम हा मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ आणि उत्तर कोकण असं होण्याचा अंदाज ECMWF मॉडेलने दिला आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, बीड, परभणी, नांदेडच्या काही भागात, पुणे जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर भागामध्ये पावसाची शक्यता आहे. कोकणातही पावसाचा प्रभाव असेल. ECMWF मॉडेलने मात्र महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण हे 25ला कमजोर होण्याचा अंदाज दिला आहे, कारण अरबी समुद्रामध्ये हे वातावरण सरकणार आहे. 26 तारखेपासून पुन्हा वातावरणात बदल होऊन महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल. दक्षिण कोकणात अतिवृष्टी किंवा मुसळधार पाऊस असेल. अरबी समुद्रात सरकलेलं क्षेत्र पुन्हा एकदा किनारपट्टी भागावर प्रभाव टाकणार आहे. 27 तारखेपासून भारतामध्ये पावसाचं प्रमाण वाढेल. मान्सून मोठ्या प्रमाणात विकसित झालेला असेल. एक कमी दाबाचं क्षेत्र विशाखापट्टणम जवळून भारतावर सरकतंय. त्याच वेळेस अरबी समुद्रातील कमी दाबाचा प्रभावही महाराष्ट्रावर पुन्हा एकदा प्रभावी ठरणार आहे आणि त्यामुळे 27 तारखेला महाराष्ट्रात पाऊस होईल. 28 तारखेला देखील महाराष्ट्रात उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र दाखवलं जात आहे. त्यामुळे मुसळधार पाऊस या दरम्यान महाराष्ट्रात होऊ शकतो. सध्या महाराष्ट्रामध्ये हवेचा दाब कमी झाला आहे. 1002 हेक्टापास्कलवर हवेचा दाब महाराष्ट्रामध्ये आहे. केवळ दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये 1004 हेक्टापास्कल हवेचा दाब आहे. त्यामुळे एकूणच उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या ठिकाणी स्थानिक कमी दाब निर्माण झाला आहे आणि या ठिकाणी त्यामुळे आजपासून पावसाळी परिस्थितीचा प्रभाव निर्माण होईल. सध्या एक मोठं पावसाळी क्षेत्र आपण लातूर, सोलापूर पूर्व, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली भागामध्ये बघतो आहोत. त्याच वेळेस रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्येही साताऱ्याच्या पश्चिमी भागामध्ये पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. मुंबईतही अनेक ठिकाणी आज मुसळधार पावसाच्या सरी झालेल्या आहेत. अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ या भागातही पाऊस रात्री काही ठिकाणी झालेला आहे. पुढील 3 दिवसाच्या पावसाचा अंदाज या ठिकाणी बदलला आहे. येत्या 3 दिवसामध्ये उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढताना दाखवला गेला आहे. संपूर्ण विदर्भामध्ये पावसाचा जोर वाढतोय. मराठवाड्याच्या उत्तरेकडून पावसाचा जोर वाढतोय. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, बीड, अहमदनगर आणि बीडचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. कोकणातही उत्तर कोकणात पावसाचं वातावरण पुढील 3 दिवसात दाखवलं जात आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे.
हे पावसाचं प्रमाण दक्षिण कोकण आणि संपूर्ण कोकणामध्ये वाढणार आहे. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात जे पावसाचं प्रमाण कमी दाखवलं जात होतं या ठिकाणी हलक्या सरी होण्याची शक्यता आहे. मात्र विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात, मध्य महाराष्ट्राच्या उत्तरेकडील जिल्ह्यात, खास करून नाशिक जिल्ह्यामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. आणि हाच मॅप आपण 10 दिवसासाठी पुढे घेतला तर येत्या 10 दिवसामध्ये म्हणजे आपण 2 जुलैपर्यंत कोकण आणि उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असं मुसळधार पावसाचं वातावरण असणार आहे. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात हलक्या पावसाळी सरी होणार आहेत, ज्या आपल्या पिकांना जीवदान देतील. आपण रात्रीच्या व्हिडिओमध्ये विदर्भामध्ये पावसाची शक्यता वर्तवलेली होती आणि आज विदर्भामध्ये पावसाची मोठी झड आणि पावसाळी वातावरण राहिलेलं आहे. कोकणातही जोरदार पावसाच्या सरी रात्री झालेल्या आहेत. साधारण पुढे 7 दिवस हे वातावरण कसं राहील हे आपण बघतो. आज संपूर्ण विदर्भ, उत्तर महाराष्ट्रातीलही काही जिल्ह्यांमध्ये, खास करून जळगाव जिल्ह्यामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. त्याचबरोबर नांदेड, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती किंवा नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि वर्धा, यवतमाळमध्ये किंवा नांदेडमध्येही मोठं पावसाळी क्षेत्र आज तयार होण्याची शक्यता आहे. आणि विशेष म्हणजे आज रात्री देखील नाशिक जिल्ह्याच्या काही तालुक्यांमध्ये, नंदुरबार, धुळे, जळगावमध्ये, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या बहुतांश भागामध्ये, बीड जिल्ह्यात परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोलीमध्ये किंवा विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आज रात्री देखील पावसाची शक्यता आहे. आणि आपण बघतो की एक स्पष्ट कमी दाबाचं क्षेत्र किंवा एक चक्राकार स्थिती आपल्याला विदर्भावर दिसू लागली आहे. ही 23 तारखेला सकाळीच असेल आणि त्यामुळे महाराष्ट्रात मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, यामध्ये छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर उत्तर आणि बीड उत्तर, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकचा उत्तरेकडील भाग, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड आणि लातूर जिल्ह्यापर्यंत याचा प्रभाव राहणार आहे. त्यामुळे 23 तारखेला जोरदार पाऊस आपल्याला महाराष्ट्रात बघायला मिळणार आहे. ही चक्राकार स्थिती पूर्वेकडून पश्चिमेकडे सरकण्याचा अंदाज असल्यामुळे आपण बघतो की नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि अहमदनगर, पालघर, ठाणे या जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण या चक्राकार स्थितीमुळे वाढण्याची शक्यता आहे. आपण बघतो उद्या दुपारनंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यात म्हणजे 23 तारखेला रात्री मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. याचा प्रभाव पालघर, नाशिकच्या काही भागात, धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यात अधिक होण्याची शक्यता आहे. किंवा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला पालघर, त्यानंतर नाशिकच्या काही भागात, नंदुरबार, धुळे आणि जळगावच्या काही भागात निर्माण होण्याची शक्यता आहे. कारण एकूणच ही चक्राकार स्थिती गुजरातच्या दिशेने सरकते. या चक्राकार स्थितीचा प्रभाव उत्तर महाराष्ट्रावर राहणार आहे. बऱ्याच दिवसापासून उत्तर महाराष्ट्रात पाऊस खूप कमी झाला आहे, त्यामुळे उत्तर महाराष्ट्रासाठी 23-24 ही तारीख अतिशय महत्त्वाची राहणार आहे. परंतु ही चक्राकार स्थिती जशी पुढे जाईल तसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात कमी होईल. त्यामुळे 24-25 तारखेला महाराष्ट्रात थोडं पावसाळी वातावरण कमी राहण्याची शक्यता आहे. मात्र पुन्हा एकदा 25 तारखेला दुपारनंतर अहमदनगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, सातारा, पुणे भागात पावसाळी वातावरण तयार होणार आहे. एकूणच आपण बघतो की कोकण किनारपट्टीला 26 तारखेपासून खूप मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. 26 तारखेपासून महाराष्ट्रात बऱ्यापैकी पावसाळी वातावरण तयार होईल. पुन्हा पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्रात सुरुवातीला अतिशय चांगला पाऊस झालेला होता, पेरण्या झालेल्या आहेत, पावसाला शेतकरी कंटाळले होते. या ठिकाणी थोडा गॅप घेऊन पुन्हा एकदा 26 तारखेला पाऊस जोर करणार आहे. मान्सूनचा प्रभाव तसा महाराष्ट्रात आपल्याला अजून जाणवलेला नाही. 27 तारखेपासून तो जाणवेल असा अंदाज आहे. महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांमध्ये मान्सूनच्या जोरदार सरी बरसण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.